श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा, तुम्हा सर्वांचं Manisha Motivation hub या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक खास व्हिडिओ आणला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कुलदेवीचा जर तुमच्या घरात वास असेल तर हे काही संकेत आहे ते तुम्हाला सांगतात. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात झाली आहे. म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमी हा जो काळ असतो तो चैत्र नवरात्रीचा काळ असतो. या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीचं आपल्यावर लक्ष आहे ते प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवत असते. आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे व ती आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे कसं ओळखावं आज आपण पाहणार आहोत. हे वेगवेगळ्या लक्षणाद्वारे आपल्याला समजत असतं. ती लक्षणे कोणती ते पाहूया. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि तुमच्या कुलदेवीचं नाव आहे काय नाव आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवी म्हणजे काय. तर आपल्या कुळाचे रक्षण करता आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद कायम असतो. बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तर या देवीला आपण कुलदेवी असं म्हणतो. म्हणजे आपल्या पूर्वजापासून या कुलदेवीची सेवा आपल्या प्रत्येकाच्या घरात करत असतो. प्रत्येकाची कुलदेवी ही वेगवेगळी असते. जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल तर कोणाची रेणुका देवी असते किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल तर कोणाची कालीमातासुद्धा असेल आणि कोणाची सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी देखील असू शकते. तर घराण्यानुसार कुळाची कुलदेवी ही बदलत असते. ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते अगदी त्याचप्रमाणे त्या कुळची कुलदेवी त्या कुळाचा त्या घराण्याचा सांभाळ करत असते. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करावी लागत नाही, कारण कुळदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते.
आपल्या आपल्या कुळातील तिची सेवा ही घडत आलेली आहे. जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात. अशा घरामध्ये सतत भांडण देखील होत असतात. घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही. त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी, संकटे येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समस्यासुद्धा उद्भवत असतात. अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवीला प्रसन्न करता येतं. त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिची आवर्जून सेवा करायला पाहिजे, म्हणजेच तिची साधी पूजा करायला पाहिजे, तिला नैवेद्य दाखवायला पाहिजे, तिच्यासमोर दिवा लावायला अजिबात विसरू नका. तसेच आपल्या घरामध्ये आपले वडीलधारी माणसं असतात, म्हणजे आपले आजोबा असतील, आपले पंजोबा असतील, त्यांचे वडील असतील, अशी वृद्ध माणसं, वडीलधारी माणसं, ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतातच. त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर देवघरात असतेच. वर्षातून एकदा का होईना आपण आपल्या कुलदेवीला गेले पाहिजे. कुलदेवीच्या ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे, तिचा आदर सन्मान केला पाहिजे. घरात जर नवीन बाळ झालं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलंच पाहिजे, ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो. त्याचबरोबर कोणताही कठीण प्रसंगामध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा कठीण प्रसंग आपल्या येणार नाही, एखाद्या आकस्मिक समस्या आपल्यावर येणार नाही. त्यामुळे कुलदेवीचं पूजा केलंच पाहिजे. यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो. विना कलश देवारा कधीच ठेवू नये. कुलदेवीचा कलश स्थापन जरूर करावा. कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही. जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करतो किंवा आपल्या घरी किंवा एखादं नवीन शुभ कार्य होतं, बाळ जन्माला येतं किंवा लग्न कार्य होतं, तेव्हा त्या जोडपाने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास अवश्य जावे. तसेच नवीन कामाची सुरुवात करतेवेळी त्या वेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे, तिचं स्मरण केलं पाहिजे, आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे. नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे. एवढं केलं तरी देखील पुरेसे आहे.
काही खास संकेत आपण पाहणार आहोत ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे, ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे. पहिलं लक्ष नाही, त्यामध्ये ज्या घरातील कुलदेवी त्या घराण्यावर त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याही प्रकारची बाधा किंवा अडचण येत नाही. ते काम निर्विघ्नपणे पार पाडतं. म्हणजे त्या घरातील व्यक्तींनी जी काही कामं घेतली आहेत ती काम पूर्णत्वास जातात, ती काम थांबत नाही. त्यांना त्या कामामध्ये म्हणजेच कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली तर त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून देवीचं काहीतरी करणं चुकत आहे, तिचं काहीतरी करायचं राहत आहे. त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब सहपरिवार लहान मुलांबाळांसह कुलदेवीच्या ठिकाणी जाऊन दर्शन घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचं, तिची ओटी भरावी, तिचा मानसन्मान पण करावा. नवरात्रीमध्ये नऊ दिवसांचे उपवास तिच्यासाठी करायचं. एवढं केलं तरी सुद्धा भरपूर आहे. म्हणजेच वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीसाठी येते ते सर्व आपल्याला करायचं आहे. मग उपवास असतील किंवा तुमच्या कुलदेवीचे काही कार्य असतील, सुवासिनी जेवायला घालणं, अशा प्रकारे जी कार्य होतात किंवा पौर्णिमेच्या दिवशी तिला नारळ फोडावा. घरातील कर्तव्य व्यक्तीने दर्शनाला जावे. जरी मूळ ठिकाणी जाणे जमले नाही तर आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तिथे जावे. आपण कुलदेवीची सेवा करत असतो. कुलदेवीचा शुक्रवार हा वार असतो, जमले तर त्या दिवशी उपवास करावा. घरातील एखाद्या व्यक्तीने तरी शुक्रवारचा किंवा मंगळवारचा उपवास केला तर कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडली पाहिजे. अशा व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळेल, कोणत्याही कामामध्ये बाधा येणार नाही. त्यामुळे कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. दुसरे लक्षण, त्या घरातील सदस्य एकमेकांना आदर करतात, मिळून मिसळून राहतात, प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार घेतात. त्यामुळे त्या घरामध्ये कलह म्हणजेच भांडण अजिबात होत नाही. त्या घरातील स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात, त्यांच्याशी मानाने वागतात, त्यांना अजिबात कमी लेखत नाही. त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात. त्या घरातील जे काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्ती व्यक्ती असते त्यांचा प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच येत घेतात. त्यामुळे सुद्धा त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही.
हेच लक्ष नाही की त्या घरामध्ये कुलदेवता प्रसन्न असल्यामुळे ही सर्व कामे सुरळीतपणे घडून येतात. तिसरे लक्षण आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे. घरात जर अगदी प्रसन्न वाटत असेल तर सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल किंवा घरामध्ये जसे की अत्तर वगैरे मारला आहे अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल तर घरात आल्यावर अगदी प्रसन्न आहे असं वाटत असेल तर समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर आहे. कारण बऱ्याच वेळा काय होतं की काही जणांना आपल्या घरी यावंसं वाटत नाही, आपल्या घरी जाऊच नाही, कारण घरी गेल्यावर काय असणार आहे, काय होणार आहे त्यांना कदाचित माहिती असतं की घरातील वातावरण अजिबात चांगलं नसतं, घरामध्ये सतत कटकट सुरू असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.